इव्हिनिंग सगळ्यांना. आज आपल्या व्हिडिओची सुरुवात ना संध्याकाळी होते. आज ना मी सगळ्या माझ्या मामाच्या फॅमिलीसोबत अलिबाग बीचवर आली आहे. मी तुम्हाला दाखवते की आम्ही अलिबाग बीचवर काय काय एन्जॉय करतो ते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही आहे माझी छोटी मामी, ही माझी दोन नंबरची मावशी आणि माझे आई बाबा. अन्वीचा हट्ट चाललेला की तिला घोड्यावर बसायचं होतं. मी बसू?
अरे घोडा तिथं नाही, तिथं नाही घोडा.
केलास ना नीट?
काय करते बघा.
आणि हाय कर, हाय कर. माझे पप्पा इथे चना चाट घेत होते. इथला चना चाट खूप छान असतो. आम्ही अलिबाग बीचला आलो ना की इथला चना चाट नक्की खातो.
मिल गया तेरी गया हम तो अच्छी लगेगा यार.
अन्वीचं काहीतरी वेगळंच चाललेलं. ती पप्पांना पुढे पुढे घेऊन चाललेली. तिला काय पाहिजे होतं काय माहिती. अगं कुठे चाललीस? कुठे चाललीस?
कुठलं
उडवून दाखव आता. हा माझा मोठा मामा आणि ही माझी मोठी मामी. हे दोघं कावाड्याला असतात. आम्ही जिथे बसलो होतो ना तिथे ही एक अनोखी मुलगी आली होती अन्वीला बघून खेळायला. तिच्या हातात आणि अन्वीच्या हातात तिला सेम दिसलं म्हणून ती अन्वीसोबत खेळायला होती. तिचं नाव रुही होतं. खूप छान होती ही गोंडस मुलगी. अलिबाग बीचवर आलोय आणि सदाची भेळ नाही खाल्ली तर काय खाल्लं मग आपण? इथे खूप सारे तुम्हाला स्टॉल दिसतील भेळ आणि शेवपुरीचे, पण सर्वात जास्त गर्दी तुम्हाला ही सदा भेळपुरीच्या इथेच दिसेल. खूप जुनं दुकान आहे हे. यांच्या वडिलांचं हे दुकान होतं असं बोलतात सगळे.
ही माझी छोटी आणि मोठी मामी. आम्ही तिघींनी पण शेवपुरीच ऑर्डर केलेली आणि बाकी सगळे भेळ खात होते, कोणी रगडा पॅटीस घेतलेलं, प्रत्येकाने वेगवेगळं ऑर्डर केलेलं, पण आम्हाला तर शेवपुरीच जास्त आवडते. हा माझा छोटा मामा आणि ही माझी छोटी मामी, हे दोघं अलिबागला असतात. सगळं खाऊन झाल्यानंतर अन्वीला आईस्क्रीम हवंसं झालं, मग पप्पा तिला आईस्क्रीम घेऊन देत होते. आम्ही शक्यतो तिला आईस्क्रीम देत नाही, पण हट्ट केल्यावर द्यावं लागतं.
खाली इकडे बघ.
हे माझ्या आईचे बाबा म्हणजे अण्णा आजोबा आमचे दोन वर्षापूर्वी अचानक आमच्यातून निघून गेले हार्ट अटॅकने. ही माझी कावाड्याची आजी म्हणजे आईची आई माझ्या. छोटी मावशी पण आली माझी तेवढ्यातच, मीच दरवाजा ओपन केला. ही माझी छोटी मावशी आणि हे मामा आमचे. बीचवरून सगळे थकून मामाच्या घरी आलो आम्ही, जेवलो वगैरे आणि सगळे जमलेत आता मामाच्या घरी. माझ्या माझ्या दोन मावशा, छोटा मामा, मोठा मामा आणि आम्ही पण आलो आहे. तर असा होता माझा आजचा दिवस मामाकडला. व्हिडिओ आवडला तर Payal Vartak या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.